नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत लाडकी बहीण योजनेचं eKYC, तेही थेट आपल्या मोबाईलवरून सोप्या पद्धतीनं. जर तुम्ही योजनेचे लाभार्थी असाल पण eKYC अजून केली नसेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वपूर्ण ठरणार आहे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला तर मग सुरू करूया कशी करायची eKYC मोबाईलवरून. लाडकी बहीण योजना हे महाराष्ट्र सरकारचं एक सामाजिक उपक्रम आहे. यामध्ये योग्य जो पात्र महिला असतात त्यांना सरकार अर्थसहाय्य देतं, परंतु त्या मदतीचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला eKYC करणं गरजेचं आहे. म्हणजेच तुमची ओळख आणि आधार हे सत्यापित करावं लागणार आहे. त्या प्रक्रियेचा आपण आज पाहणार आहोत पूर्ण मार्गदर्शन मोबाईलवरून. सगळ्यात अगोदर तुम्हाला तुमच्या फोनमधील गुगल ब्राउझरवरती जायचं आहे. गुगलवरती गेल्यानंतर तुम्हाला ladkibahin.maharashtra.government.in ही वेबसाईट सर्च करायची आहे. ही वेबसाईट सर्च केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असा इंटरफेस ओपन होईल आणि या इंटरफेस ओपन झाल्यावरती याच इंटरफेसवरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. चुकीच्या वेबसाईट या साईटवरती खूप आहेत, तर तुम्ही ओपन केल्यानंतर तुम्हाला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे लाभार्थी eKYC प्रक्रिया पूर्ण करण्यासाठी इथे क्लिक करा. या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. तर या ठिकाणी क्लिक केल्यानंतर तुम्हाला अशा प्रकारचा इंटरफेस परत ओपन होणार आहे. तर इथं तुम्हाला लाभार्थी जो असणार आहे त्याचा आधार क्रमांक टाकायचा आहे. जर त्या लाभार्थ्याचा आधार क्रमांक व्यवस्थित टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला कॅप्चा फिल करायचा आहे. कॅप्चा फिल केल्यानंतर हे इथं स्वयं घोषणापत्र आहे, हे इथं तुम्हाला हे मी सहमत आहे इथं क्लिक करायचं आहे आणि सबमिट म्हणायचं आहे. सबमिट म्हटल्यानंतर जो लाभार्थी आहे त्या लाभार्थ्याचा जो आधार क्रमांक ज्या मोबाईल नंबरशी लिंक आहे त्या मोबाईल नंबरवरती एक OTP जाणार आहे. तो जो मोबाईल नंबरवरती OTP येणार आहे तो OTP इथे तुम्हाला फिल करायचा आहे आणि खाली सबमिट बटन असं क्लिक करायचं आहे. जर तुम्ही विवाहित असाल तर पतीचा आधार क्रमांक तुम्हाला या ठिकाणी टाकायचा आहे आणि जर तुम्ही अविवाहित असल्यास वडिलांचा आधार क्रमांक या ठिकाणी टाकायचा आहे. पुन्हा एकदा तुम्हाला खाली कॅप्चा भरावा लागणार आहे आणि कॅप्चा भरल्यानंतर मी सहमत आहे इथं टिक करायचं आहे. टिक केल्यानंतर तुम्हाला इथं सबमिट बटन असेल, सबमिट बटन टाकल्यानंतर वडिलांचा किंवा पतीचा जो पण तुम्ही आधार क्रमांक टाकला आहे त्या आधार क्रमांकावरती पुन्हा एकदा OTP जाईल आणि तो OTP तुम्हाला परत एकदा व्हेरीफाय करून सबमिट करायचा आहे. त्यानंतर तुमचा जात प्रवर्ग नीट निवडा आणि पुढील प्रश्नाची उत्तरे द्या, जसं की कुटुंबात एखादी महिला लाभार्थी आहे का, कुटुंबात नोकरी करणारी महिला आहे का? या प्रश्नाची योग्य उत्तरे द्या. सर्व डिक्लेरेशन बॉक्सेस टिक करा आणि सबमिट बटनावरती क्लिक करा. तुम्ही सबमिट बटनावरती क्लिक केल्यानंतर या सर्व स्टेप पार झाल्यावर तुम्हाला eKYC प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण झाली. आता तुम्ही लाडकी बहीण योजनेच्या आर्थिक मदतीचा लाभ घेऊ शकता. अशा प्रकारे तुमचं पूर्ण हे सबमिशन होणार आहे. हा फॉर्म भरताना तुम्हाला थोडीशी सावधगिरी बाळगावी लागणार आहे. OTP फक्त आधार कार्डशी लिंक असलेल्या मोबाईलवरतीच येतो. त्याचा वापर फसवणूक करणाऱ्यांसाठी होणार नाही याची काळजी घ्या. कॅप्चा नीट टाका, चुकीचे उत्तर देऊ नका. सर्व माहिती अचूक आणि खरी द्या. खोटी माहिती दिल्यास प्रक्रिया रद्द होऊ शकते. जर आपणास अडचणी आल्या तर जवळच्या सरकारी कार्यालयात संपर्क करा किंवा हेल्पलाईन नंबर वापरा. मित्रांनो, हा होता लाडकी बहीण योजनेचा मोबाईल eKYC प्रक्रिया मार्गदर्शक व्हिडिओ. आपणास हा व्हिडिओ उपयुक्त वाटला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्याला प्रश्न असल्यास कमेंटमध्ये जरूर विचारा, मी त्यांना उत्तर देईल. पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत धन्यवाद. तुम्हाला हार्दिक शुभेच्छा.